काय सुजाता नाराज नाराज काय काय नाही बोर झालंय बस ना मग जरा जरा गप्पा मारू या इकडून काय म्हणता बोला काय तुमच्या आहोचा फोन बिन काही आता त्यांचा फोन येऊन काय उपयोग उपयोगी ते यायला पाहिजे का नाही दरवेळेस म्हणता या महिन्यात येतो त्या महिन्यात येतो आणि येतच नाही आणि जरी नाही आले तर तुमच्याकडे कुठं माणसाची कमी होई तुम्हाला नाही करमलं तर ते हाय म्हणा पण असं लय मला असं उदास झालं असं करमानाच झालं वाटलं तर मग येत जायचं आमच्या जा फार्म हाऊस वर मळ्यात मळ्यात तिथं मग करमायला विहीर आहे आंब्याचे झाड आहेत म्हणलं तर एक झोपाळ चोपाळा आहे खरे तुमचं पण असं मला ना असं खरंच असं करमानाच असं उदास झालं एकदम असं वाटतं जावा मग मी एक सुचवू का सुचवा ना बघा बा तुम्हाला पटतंय का सुचवत पटलं तर सांगते नाही पटलं तर तसं बी सांगते जाऊ पिक्चरला पिक्चरला तुम्हाला काय वाटतं का लगेच बाई बघितली पिक्चरला चला आणि तुमच्या घरीच महिला मग अहो हे असं उग आम्ही तुम्हाला सांगू का तुम्ही उगा बोर झाले तुम्हाला करमत नाही म्हणून आम्ही ना थिएटरचा तोंड बी बघत नाही बोर झाले म्हणून लोकांनी आधीच आपलं गरसमज करून ठेवलाय सगळ्या सोबत पिक्चरला गेलो लोक काय काय विचार करतील आपल्या बद्दल असले कशाला करता आपण असं करू वेशांतर करून जाऊ वेशांतर म्हणजे जा मी आमची ती बुलेट घेऊन येतो हेल्मेट बिलमेट घालतो तुम्ही मस्त तोंडाला बांधा वाटलं तर काही जर्किंग वगैरे असं घाला आणि जाऊ कळूच द्यायचं नाही कोणाला बघा भाऊ तुम्हाला पटतय का नगर मध्ये गेलो तोंड सोडू नगर मध्ये कोण ओळखतंय आपल्याला आयडिया चांगली आहे पण का तुमच्या बाई साहेबांना कळालं बघा तुम्ही ना लढायला रे ना उगा असं बोलू नका म्हणजे असं काळी चर्र होते ना असे शब्द नका काढू आता बाई साहेबात वगैरे ध्यान काढू नका निघलंय ना, ना आपलं तर बाई साहेबाचा विशेष घेऊ नका नाही तर तिला कळलं ना ती आखडवा घेऊ घे गावात कोणाला कळाल तर किती बाबा द्यायचं नाही आपण नाही का व्यशन तर करून जाऊ ना आपण करू पण तुमचं बुलेट दिसते ना मित्राची बुलेट आणणार आहे मी ची बुलेटच नाही आणणार बघा दुसऱ्याची बुलेट आणतो म्हणजे कळणारच नाही चालतं म्हणजे जमन ना नक्की घेऊ मी गाडी घेऊन हा या तुम्ही आवरा मग चालन या मग तुम्ही गाडी चला चला आता कसा मूड फ्रेश झाला तुमचा बाई हसायलाच लागल्या खुश झाले की नाही तुम्ही जबरात आवरून आवडते या मग तुम्ही येतो गाडी चला लवकर किती वाट पाहतोय मी सुजाताबाई तुमची हम्म हम्म बस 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 हॅलो कोण आहे का मोटरसायकल एक जेंट्स लेडीज हेल्मेट हल्ली नक्की पोर धरत येत आयला पोरधरी दिसते एक बाबा आणि एक बाई सरपंच सरपंच तिकडा पोरधरी आले सोन्यावाडी घंट्याच फोन आल बर का ते म्हणलं गावात पोरधरी आलेली येतो सावध राहाला आपल्याला सावध नाही जिथे दिसते ना तिथं मी तर धुलं चढे ना मला चांगला लाकूड बिकुड लाकूड चांगलं त्यांना ना सतच नाही फटकायचं चांगलं रिबेट करून काढायचं मग हा ना कार्यक्रमच करू आपण त्यांचं अरेच काय ते अरे छपोरदारी आता पोर पोरधर दिसते बाकी सर्व ए बाबा तू पहिले नीट जागे हो सर तू सर सरपंच आपल्या गावात पोरधर आलेत उद्या जर माय पोर लिहिले तर मग मी काय करायचं अरे बाळू किती ओर हो, ऍक्टिंग करतो अरे बाबा मी तुझे पोर अजून दाखलेच नाही मालिकेत काय धरून नेते पोरधरी गेले त्यांचं काय सरपंच आज गेलेत का आता टाकू बघू बघू किती जण एक बाई बी काय बघा मी बाईला पहिले आपल्या गावावर संकट आले बाई का आगे आगे

मग यांना दरान फाशी द्या घंटा अम्बुलन्स आवाज ही आली आली शांत शांत लवकर झाले या हॅलो अरे काय जमाना आलाय त्याचे पोरधरी पाहिले का वेल एज्युकेटेड हे चष्मा पाहिलं का चष्मा वाहतुकीचे नियम बी पाहते त्यांनी काही काहीच नाही बाय बघा थोडं स्कार लावलंय हि जर अशी स्कार्प लावून हिण्यासारख्या पोरांनी करायचं काय काय म्हणजे पोर जर चोरीला गेले असे उलट उतून नेले मग करायचं काय करू गावात आपल्या लोकांनी तुमचे मग बघा ए बाळू शान बसते एखाद्या डोक्यात आपल्याच माणसाच्या हो पोरधरी जरा काढा हेल्मेट काढा जरा hmm, काढा हेल्मेट का मायकड चे कोण येतो चेअरमन बाई साहेब गायो सुरू काय सरपन पण नगरला निघलो होतो आम्ही अख्ख गाव मागे लागले नुसतं चौदा फेब्रुवारी ला आंबे अजून चेअरमन काय चेअरमन हे काय चाललंय काय नगरला काय काम आहे तुमचं होत आमचं जरा खाजगी काम आम्ही काय सगळंच काय ग्रामपंचायतच्या फळेवाले यायचं काय आम्हाला पुढे जायचं म्हणून खाजगी ए गमास आता काय नको बोलू मी काय म्हणतो गंठन तू सुजाता बाईला घरी नेऊन सोड आम्ही पण आम्ही पण आम्ही पण हा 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 तुम्हाला मी संधी मिळेल तुम्ही दोघांनी बाळगोला घरी नेऊन पोच करा भाऊ इकडे आला एपिसोड संपत आलाय हा एक काम करा तुम्ही तुम्हाला लय बाऱ्या सांगितलं राह हे लोक काठे घेऊन मागे लागतात ते बाळू दगड घेऊन मागे लागत आहे तुम्ही देणार राह सोडून सोडू सर पंच ते पण परवापासून उद्या काय व्हॅलेंटाईन डे व्हॅलेंटाईन डे भाऊजी कळत तुम्हाला हात उन्हाळा लागलाय माझं बोरचं पाणी कमी पडतय मला एखादी बोर घ्यावं लागेल नवीन मग आम्ही नाही म्हणल फक्त सांगा कुठं बोर घ्यायचा तेवढं बघितलं असता ना कुठे पानाड्याचं काय घेऊन बसले तुम्ही आपले हे ये गंटन कुमार या जरी सांगितलं ना तर पाणी लागणार चांगलं धोधन कुमार ते काय तसं नाही हुशार माणूस या भाऊजी तुम्हाला बघा आता हात लावून पाणी काढीन लात मारीन तिथं बी पाणी काढीन का घंटन लय हुशार आहे भारी राह मग ना कुठं लागलं असलं तर जा जा। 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 चला हो गंटन भाऊजी पाणी लागलं बरं का लागलं हे घ्या पैसे मिठाई आणली मी तुम्हाला सगळ्यांना वाटून झाली तुम्हीच राहिले तरी काम केला गेटे भाऊजी मुझ घंटेन पॉइंट दिला हा अलगच आगलं पाणी अरे वा माहिती का पाना येत ते हूं बोल घंटे आवणो तो पाणी क समजतो म्हणून समजतो ना मला नव्हतं माहित चेअरमन ने सांगितलं मला माहिती का चला येऊ का हा ते बोलشت सवस निकालतं तेव्हा जावल बोलवा काय ती मी गेलतो तिथं चोर म्हण म्हणले गाठ्याला पाणी सांग मी सांगितलं अंदाज पण मोकळी जागा दिसली म्हणले इथं पाणी ये का पैसे भेटले काम कर ना मग तू एक गोष्ट बघ धरून ठेव अशा पाणी दाखवायचं वगैरे धरून ठेव कळतं की मला काय सांगायचं मारड वाक्यात प्लॅन आलेला हे काय करायचं तुम्ही सगळ्यांना सांगायचं गांठ्याला पाणी कळतं कुठं कांथ्या बोर जर फेल गेले ना तुला अंत्य आम्हाला बी सोडायची नाही अरे आपण त्यांच्या पुढचे म्हणजे मी अशा ठिकाणी पाणी सांगत ना जिथं लोक बोर घेणारच नाही एखाद्याच बांगल्या स्पोर्ट्स मध्ये सांगे इथं पाणी म्हणे जिथं पाणी पाणी सांगत पैसे घ्यायचे आता तो काय त्या बोर साठी काय अख्खा बांगला पोर्स पाडणार नाही एखाद्याला nice. सांगत तो किचन मध्ये पाणी तो देवघरापाशी पाणी तुझ्या हवदापाशी पाणी अरे हुशार लोकांकडून पाणी दाखवायचे पैसे घ्यायचे आणि ते लोकांनी बोर नाही घेतला पाहिजे अशी जागा सांगणार पण जा आमचा सा फायदा काय भाऊ तुम्हाला देईन ना मी हजार हजार रुपये तुम्हाला मग जमलं मग कुठं काही काम करायची गरजच नाही आपण व्हॉट्सअपला वगैरे आणि टाकूया म्हणजे काय करू स्टेटस ला वगैरे टाकू गणतर कुमार यांना पाहिजे जमन ना लावू का आम्हाला मला भवानी झाली असतात ना, ना, ना तुम्ही तुम का हो असं ऐकलं तुमच्या गावात एक पानाडी म्हणून पण पक्क पाणी सांगतो का शंभर टक्के टक्के पाणी सांगणार तुमची विहीर असं बोरा रिझल्ट ओके ना पण एकदम पैसे जास्त भाऊ पैसे जाऊ द्या पण काम ओके झालं पाहिजे एकदम ओके नक्की ना हा सांगता का कुठे काय लगेच भेट घालून देतो तुमची ठेवा इथं बसलेले तर हो ऐका ना बस यांना ना बोर घ्यायचा आहे आपल्या एक तारीख आहे कधी खाली सध्या नाही राह पंधरा वीस दिवस लय अर्जंट होतो राह सध्या लय नेण लागली उन्हाळा असा कडक झालाय पाण्याची नाही आराम बस आधी तुम्हाला यावं लागेल गाड्या विनंती करतो तुम्हाला कोणते काय आमचं शेजारी बारदरी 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 जवळ राह लय लांब नाही तुम्हाला सोय करू अहो काय नाही चार दोनशे जास्त घ्या पण दाखवून देतला पाणी येतो ना पुढच्या राहीवरी नाही लवकर बघा ना हे माणसं धरून आणले राह गावातले लईन आणलेले आडलेले माणसं जर तुम्ही मनावर घेतलं तर फास्ट होईल बो काम पाच हजार रुपये होती पाच काय घ्या बा तुमच्या हिशोबाने काही कडून कमी जास्त देऊन टाकू ऍडजस्ट करून काय पाच हजार साडेपाच हजार मग ते म्हणत ना कमी जास्त करून घ्या त्याच्याकडून घ्या त्याच्याकडूनच घ्या हो नाही हो असं नका करू दोन मोठे माणसं बोलतात ना मध्ये फाफडा झाली गरज एक तुला ठीक आहे ठीक आहे घ्या तुम्ही ग 5000 रुपये करून टाका 판 नक्की होईल पण काम कराबर कामच ले आडलेलं नाडलेलं काम हे त्यांच्याकडे पत्ता द्या हा तर चला लगेच हाय का चला 12 तरी काय जाऊ हाय का चला मग मग भारी गाड्या वा वाह वाह भारी काम झालं चला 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 माऊली हाय का ना हे आपला प्लॉट आहे बरं का ही जागा आहे आपली सगळी युत आपल्याला पाणी पाहिजे वा पाणी इथं नाहीये नाही तिकडे तिकडं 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 चालली धार चालली पाण्याची सांभा जीवन तर झाड माग का आता मुतायचं आहे मला दान नंतर मुद्दा समजर पुढे बोलाल मी नाही नाही उचल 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 हा। उचल होय दुकानात जा नारळ खली साखर अगरबत्त्या नाचीच पण आरोबर येतो क्वालिटी इथं इथं हे आमचं कंपनीच शेड आहे जीवन तर धरा झाला इथं इथं जाऊ घ का बर ऐका ना आपलं लय आणली राव इथं पाना कुठं पॉइंट इथं ना तीन तीन किलोमीटर लांब पर्यंत कुठं पाणी नाही इथं घेतलं तुम्ही इथं साडे चोवीस इंच पाणी लागेल पाणी महत्वाचं आहे का हे फारशाल पत्रे आणि फित्रे महत्वाचे अवले हे पत्रा ही फरशी द्या आपले पाच इथं पाणी तुम्हाला बघा काय करायचं काय नाही दुसरीकडे नाही नाही अजिबात नाही घ्यावाच लागेल पाण्याची ते लय आराम द्या आपले पाच द्यावा त्यांना पाच हजार आता येऊ का माऊली धन्यवाद बरं का ते आमच्या माणूस नारायण ते घेऊन पूजा करून घ्या त्याच्याकडून पूजेचे पाचशे वेगळे बर बर दोनशे टक्के साडे चोवीस इंच पाणी जिवंत तर आहे तिथं येऊ काल हो पानडी आपल्या पॉइंट सांगा चांगला पाणी तर नाहीये मग आतमध्ये पाणी आतमध्ये घरे माझं जायचं कस गाडी झाला काय भीती पाडा का त्यांना पानडी मी येत तो हे ये ये ना ही भिंत त्या दरवाज्यापर्यंत अखंड हे इकडे खिडकी पर्यंत पाडायचं मध्ये मग बोरची गाडी अशी शेरीवास मारायची दारख आत जाईन आतमध्ये पाणी हाय ना हॉल ना या शेजारी काय इकडं तिकडे किचन किचन आहे ना तुमचं हॉलच्या शेजारी जिथं तुम्ही गॅसचे टाकी ठेवता का ते टाकीच्या खाली पॉइंट आहे टाकीच्या खाली साडे तेरा इंच पाणी लागेल तिथं अहो पण गाडी न्यायची कशी हे पाडायचं म्हणलं ना तुम्हाला हे पाडून गाडी रिव्हर्स मध्ये घालायची किचनची भिंत पाडायची आणि हा। टाकी घाली पाणी घायच्या आणि ते पाणी लागलं बोरची मॉल्टर टाकायची परत वीठ बांधकाम करून ती भिंत पॅक करून घ्यायची अहो घर टाका काय माझं फक्त भिंत पाडायची पण घरच पाडायचं ना नाही ते म्हणते फक्त भिंत पाडायची भिंतच पाडा बरोबर ना हा हा हो भाऊसाहेब तेवढं योजनेचं बघा ना काहीतरी सुटल्या नाही नवीन अहो तुम्हाला तेच सांगतो आता गावामध्ये आपल्याला टंचाई राहणार नाही पाण्याची सरकारकडून वेगवेगळ्या योजना आलेल्या आहेत निधी सुद्धा दिवशी त्या दिवशी पान आल्याला घेऊन ते आमचं पाणी दाखवायला मी काय अरे पत्र गेले गुरु त्यांना सोडवू मी गुरु जागी दाखव चल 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 येऊ मग हा काय आता काय करतो भाऊसाहेबलाय तिकडे पानाडेच पानाडी थांबतो थांबतो बसा तुम्ही बस झाला तिकडे बसा वर बसा या बसा जरा बसा तिचे पप्पा आणि दाखवायला घेऊ आम्ही मला धरलं तिकडे लटलं बीच्या सोबत मला हल्ल त्या भाऊसाहेबला पण हल्ले तिकडे भाऊसाहेबला आपल्या आय ती तर एक भाऊसाहेब आपल्या गावात आले नुसतं नोकरी करायला आले का फार काय आले तेच कळा पटकले काढले काय झालं काय नेमकं तुमचा पानाडी तुमच्या गावाला आम्हाला पाणी दिलं आमचं नुकसान केलं त्यांनी पाच हजार बुडवलं आम्हाला काय झालं पाणी लागलं का अहो बोरला पाणी लागायचं जाऊ द्या बाजूला ऐका बोर या खऱ्या पाणी लागू द्या आम्हाला असा घाट्याचा माणूस आहे आमच्या पोर्च मध्ये पाणी दिलं आम्हाला घराच्या पोर्समध्ये घराच्या पोर्च मध्ये खालची फरशी गेली वारसा पत्रा गेला आता आमचे पत्रे जायची वेळ आली लाखोला बुडीला माणसाने हनु नको तर काय करू हा होता त्याच्यावर बरं अरे काय रे, का रे गावाचे चौक घालू राहिले तुम्ही बाहेरचे लोक येऊन गावातल्या लोकांना मारू राहिले कळत काय घंटा तू काय केलं ते संग एक काम करा माझ आहे का चेअरमन आपण पाच हजार देऊ मी पाच हजार दहा हजार ते काय नुकसान भरपाई झाली करा कराय गोरगरीबाचे जाईन मरून नका मारू गरीब काय मध्ये पोरमध्ये आपल्या पोटात पाय देऊ नाही जाऊ द्या झालं तुमचं नुकसान आम्ही भरून देतो काय आता आम्ही देतो पाच पाच हजार मावली चला चला देतो आम्ही भरून तुम्हाला चला म्हण तुम्हाला जर कुणाला बोर घ्यायचा असेल पाण्याचा पॉईंट पाहिजे असेल तर आपल्याला संपर्क साधा तुम्ही म्हणताना तिथं खतरनाक पॉईंट देतो तुम्ही म्हणले ना अंगणात बोर घ्यायचा मी चुलीत पॉईंट देईन कुणाला घ्यायचा बोर कमेंट मध्ये नक्की सांगा धन्यवाद